सराटीच्या दिशेने येत आहेत. आम्ही पाटोदा तालुक्यात वेळोवेळी आमच्या रोज 5 ते 6 गाड्या येत आहेत, त्यांना विनंती करत आहोत. पाटील, आता तुम्ही पाहिजेत, आरक्षण हा मुद्दा आमच्यासाठी नंतर आहे, पण तुम्ही टिकला पाहिजेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या जे सेनापती होते, तानाजी मालुसरे असतील, हंबीरराव मोहिते असतील किंवा हे असतील, तर आज आमच्या मराठ्यांचा विश्वास पटलाय की त्यांच्याच कुणापैकी तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांचा वाली हे खाली पाटील आहे, त्या सेनापतीचा अवतार आहे. कारण निस्वार्थपणे आज त्यांनी मराठा समाजासाठी जे काम केले ते आतापर्यंत कुठल्याच नेत्याने निस्वार्थपणे एवढं काम केलेलं नाही. कुठल्याही बळीला, आमिषाला किंवा कुठल्याही आतापर्यंत पाहिलं तर आंदोलनामध्ये मराठा समाजाच्या कुठलीच अस्मिता त्यांनी अशी ठेस पोचू दिली नाही. एवढं तळ हाताच्या फोडासारखं त्यांनी मराठा समाज जपला आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा जीव जरी गेला तरी ते माझ्यासारख्याला हात हटत नाहीत. परंतु आज मराठा समाजाची विनंती आहे, आम्हाला आरक्षण मिळेल नाही मिळेल तो भाग दुसरा, पण तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि तुमचं नेतृत्व हे आमच्यासाठी टिकवण्यासाठी महत्वाचं आहे. कारण जर तुमचं नेतृत्व जर उद्या नाही राहिलं तर उद्याचं नेतृत्व येणारा जो काळ आहे तो पूर्ण आमचा भविष्य काळ हा मराठ्यांचा अंधारात असणार आहे. म्हणून उद्या आजचा जो गोरगरीब मराठा आहे तो तुमच्याकडे आशेने पाहत आहे. आरक्षण तर या सरकारला द्यावाच लागेल, कारण जोपर्यंत मनोज जरांगे पाटील या महाराष्ट्रात देशामध्ये लढा उभा आहे तोपर्यंत या सरकारला झुकावंच लागेल. इथून मागेही पाहिलं आपण, हे सरकार झुकलेलं आहे, परंतु ज्या तुमच्या हातावर तुरी देण्याचं काम जे आहे पाटलांच्या या सरकारने चालवलेलं आहे, त्या विरोधात हे मनोज दादा जरांगे पाटलांनी उपोषणाचा जो अजेंडा घेतला आहे, आमचं एकच म्हणणं आहे की उपोषण करू नका, कोणताही लढा सांगा, कोणताही लढा उभा करायचा सांगा, आम्ही त्याच्यासाठी तयार आहे. प्रत्येक मराठा समाजाचा युवक तुमच्यासाठी जीवाला जीव द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही उपोषण सोडा ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो.
पाटलांनी काय म्हणतात ब्लड टेस्ट जर केली तर किडनी वगैरे काम वगैरे काल पण ब्लड केलं नाही, आज पण दोनदा डॉक्टर लोक आले. यावर
हीच जी ही तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून आम्हाला तिथं टीव्हीवर पाहिलं, प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही बातमी पोहोचली. पाटील ब्लड सुद्धा द्यायला तयार नाही किंवा त्यांच्या ब्लड डॉक्टरला सुद्धा तपासणी करून द्यायला तयार नाही. म्हणून तुम्ही आज जर पाहिलं तर आज सकाळपासून या पाटोदा आंतरवालीकडे प्रत्येक गावातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गाड्याची रीघ लागलेली आहे आणि अजूनही गाड्या रस्त्याने येत आहेत, जात आहेत. फक्त पाटलांना हीच विनंती करत आहे की तुम्ही उपचार घ्या आणि हे उपोषण जे आहे हे उपोषण माघार घ्या आणि तुम्ही जो दुसरा लढा सांगता, मुंबईला जायचं म्हणून तरी मुंबईला यायला आम्ही तयार आहे किंवा कुठलाही मराठा समाज प्रत्येक तरुण मी सांगतोय, तुम्ही जर मुंबईला चला म्हणून सांगितलं किंवा कुठल्याही उपोषणाचा दुसरा मार्ग सांगितला तरी आम्ही त्याला तयार आहे. पण तुम्ही स्वतः जे उपोषण आहे ते उपोषण सोडा. पाटील हट्टी, कारण तो छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा आहे. तो छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेला, त्यांच्या तालमीत तयार झालेला मराठ्याचा अवतार आहे, तो सेनापतीचा अवतार आहे, त्याच्यामुळे तो हट्टी राहणारच, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे.
एक महत्वाचा प्रश्न, आता तर सरकार तर जाहीर वाटतंय, कारण 13 तारखेला कमीत कमी या दिवसामध्ये, परंतु कुठल्याही प्रकारचा सरकारने निर्णय घेतला नाही. सरकारने आता सरकारला पण कळून चुकलेलं आहे, ते पण आता बोलायला लागले. दरेकरांनी दोन चार दिवसापूर्वी सरकारतर्फे सरकारचे बाकीचे असे इतर लोक असतात सरकारच्या याच्यात, म्हणजे मनोज जरांगे पाटलांची जेवढी बदनामी होते तेवढी बदनामी ती करायला लागली. उदाहरणार्थ दरेकर बोलले की पाटलांच्या डोक्यामध्ये राजकारणाचं भूत शिरलंय, ते भूत आता आम्ही उतरवणार. त्यानंतर तुमचे ते प्रसाद लाड पण बोलले की पाटलांचा जो प्रयत्न चालू आहे तो समाजकारणातून राजकारणात यायचा जो प्रयत्न आहे तो चुकीचा आहे. म्हणजे राजकारण फक्त त्यांनीच करावं का? यावर आपल्याला काय वाटतं? म्हणजे ते इतके डावपेच करत आहे जेणेकरून पाटलाची इतकी बदनामी झाली पाहिजे, जेणेकरून मराठा काय वाटतं आपल्याला? खूप डावपेच चालू आहे.
मुळात यातून जर मुद्दा समजून घेतला तर पाटलाची लढाई ही मराठा आरक्षणासाठी आणि सरकार कोणतं आहे किंवा कोण त्यांच्या बाजूने आहे हेच पाटलाला देणं घेणं नाही. पाटलांचा फक्त लढा जो आहे हा गरजवंत मराठ्याचा लढा आहे, गोरगरीब जो जनता आहे त्यांच्यासाठी हा लढा आहे. आणि आज जर पाहिलं आपण जे जे लोकांचे आरोप जे करत आहेत किंवा आम्ही जे राजकारण केलं पाहिजे हे सगळे प्रस्थापित पुढारी आहेत आणि यांना भीती वाटू लागली आहे. जर पाटलाचं नेतृत्व उभं राहिलं आणि उद्या येणाऱ्या काळात जर पाटील जर राजकारणासाठी तयार झाले तर येणाऱ्या काळात या प्रस्थापित पुढारी संपून जाणार आहे. आणि ही सगळी प्रस्थापित पुढारी जर तुम्ही आपण महाभारतापासून जर पाहिलं तशी कौरव आणि पांडवांची लढाई होती तशीच ही आजची लढाई आहे. ही पूर्ण कौरव सेना आहे आणि कौरव सेनेकडे जे प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांनी पांडवांच्या विरोधात केला तसाच प्रकार हे पाटलांच्या विरोधात कुठं प्रसाद लाड असतील किंवा हे दरेकर असतील किंवा हे कोणी असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा प्रस्थापित मराठ्यांनी त्यांना विरोध केला तसाच आजचा प्रकार आहे. आजचा जो प्रकार आहे मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा असून एक गोरगरीब घरातल्या 2 एकर जमीनदाराचा मुलगा असून आज त्यांनी महाराष्ट्र पेटवला, देश पेटवला. त्याच्या विरोधात ते प्रस्थापित पूर्ण मराठा समाजाचे घराणे आहेत ते एकत्र येऊन त्यांना संपवण्याचा किंवा त्यांना अडचणीत आणण्याचा त्यांचा डाव आहे. परंतु त्या डावाला आता हा गरजवंत मराठा जो आहे, बांधावरचा मराठा जो आहे, शेतकरी जो आहे हा त्याला बळी पडणार नाही. यांच्या सगळे डाव उलथून टाकण्याची पाटला ताकद आहे, कारण त्यांच्या मागे आमच्यासारखे गरजवंत जे मराठा समाज आहे तो त्यांच्या मागे उभा आहे.
प्रसाद लाड हे मनोज जरांगे पाटलांनी एक रोप नावाचा म्हणजे देवेंद्र द्वेष जरांगे पाटलांना हीच व्यक्ती प्रसाद लाडचा समाचार जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांचा भाषण घेतला, तो साहजिक होता. जरांगे पाटलांचा इतिहास पण आहे, जो नाटला तो जो भिडला तो नटला. परंतु प्रसाद लाडचा जर इतिहास घेतला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोकणात पण असंच एका पद्धतीने पत्रकार परिषद जी मॅनेज असते तो होता की इकडचा क्षत्रिय मराठा आहे, इकडे कुणबी कोणी घेणार नाही. साताऱ्यामध्ये पण अशी पत्रकार परिषद मॅनेज विजय चव्हाण की जरांगे पाटलांचं आंदोलन विदर्भात जालन्यात करावं, आम्हाला तर कुणबी माहीतच नाही, जरांगे पाटील जालन्यात विदर्भात आंदोलन करावं. म्हणजे आतापर्यंत भरपूर आपली फूट पाडण्यासाठी कोकणात या प्रसाद लाडनी काय केलं होतं, कोकणात चिपळूण या शहरामध्ये क्षेत्रीय मराठा मेळावा घेतला आणि प्रसाद लाडनी गाड्या पाठवल्यानंतर कुठून, साताऱ्यातून, औरंगाबादमधून, पुण्यातून, मुंबईतून. म्हणजे हा प्रसाद लाड, प्रसाद लाड म्हणजे मी मराठा आहे, ते आपण असं कारणाने पण करतो. आपण लाईव्ह त्याचे पुरावे जर पाहिजे असेल तर पुरावे सुद्धा आपण देऊ शकतो.
एकीकडे याचं हे जर प्रसाद लाड आहे,
याच्यामुळे कोकणात मराठा काय मेन म्हणजे कन्फ्युज पण झाला. आता समजा एखादी अशिक्षित व्यक्ती आहे, तुमच्या शब्दाला ही व्यक्ती मान देते, मग त्यांना पाठवू, ते म्हणणे नाही, आम्ही क्षत्रिय मराठा आहे, आम्हाला कुणबी नाही. म्हणजे लोकांमध्ये सुद्धा आता ते कोकणाचा मराठा आणि आपला मराठा याच्यात फरक कोणता आहे? आपल्याला जर शेतकरी समजा नुकसान झालं किंवा आपल्याला कर्जमाफी भेटत नाही, आपल्याला रस्ता येतो. कोकणातले मराठा एकदम बिचारे गरीब आहे. ते कधी आंदोलन येणार तर ते त्या गोष्टीला ते
चाल पेशव्यांची चाल आहे. हे पेशवे जे वर बसलेले आहेत, या पेशव्यांनी मराठ्यामध्ये विभागणी करा. अगोदर त्यांनी जाती जाती विभागणी केली, धनगर समाज वेगळा, माळी समाज वेगळा, मराठा समाज वेगळा. हे ह्याच्यात शक्य दिसत हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला. कारण विशालगडावरची घटना पाहिली तर त्याच्यात हिंदू मुस्लिमचा संदेश देण्यासाठी त्यांनी खूप मोठी घटना घडवून आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यातही सक्सेस दिसना. म्हणून हे जे आता प्रसाद लाट सारखे जे प्यादे आहेत, म्हणजे जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा मोगलाईंची जहागिरी मिळवण्यासाठी मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना धोका दिला आणि त्यावेळेस खंडोजी खोपडेच्या सारख्या अवलादी त्यांच्या बरोबर गेल्या त्यांच्या एका जहागिरीसाठी. तसाच प्रकार आजच्या मराठ्यामध्ये आहे. कुठली तरी आमदारकी, कुठली तरी खासदारकी किंवा कुठली तरी मंत्रीपद किंवा कुठलं तरी मंडळ हे मिळवण्यासाठी ह्या प्रसाद लाड सारख्यांचे यांचे ही त्या पेशव्यांच्या पुढं जसे दरबार आहे त्या त्या पेशव्यांच्या दरबारात जाऊन त्यांचे ते हातपाय पसरून आपल्या मराठा फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु हा मराठ्यांना हा सगळा डाव ओळखू आलेला आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनापतीचा अवतार इथं बसलेला आहे. त्याच्यामुळे आता कुठलाच त्याच्यामुळे कुठलाच मराठा आता ह्या गोष्टीला बळी पडणार नाही.
हो, शुद्ध शांत.
आणि जो मराठा असेल किंवा जो कोणी क्षत्रिय म्हणत असेल तो तो एकटंच कुटुंब क्षत्रिय असेल, त्यांनी त्याच्या पूर्वजाची इतिहास सापडून बघा कुठल्या क्षत्रियात आहे. कारण आम्ही मराठी जो आहेत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशावळीतले आहोत, आम्ही कुंभी आहोत, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही तानाजी मालुसरे असेल, हंबीरराव मोहिते असेल किंवा त्यावेळेचे जे सरदार असतील त्यांच्या कुळातून आलेलो आहोत. आणि त्यांनी जे क्षत्रिय स्वतःला म्हणून घेत असतील तर ते मराठ्यांच्या कुठल्या उच्च कुळात जन्माला आले आणि किंवा त्यांचं उच्च कुळ आहे कुठलं आहे, त्यांनी ते मराठ्यांच्या कुठल्या पेशवाईच्या त्या दरबारात जाऊन पेशव्यांचे कागदपत्र तपासून त्यांचं कुळ सापडावं.
फडणवीस किंवा अजून कुठले ते लाड वारंवार आता सांगायला त्यांनी सुरू केलाय, आम्ही 10% आरक्षण दिलं आणि आम्ही ते कोर्टात पण टिकवणार आहे.
त्या 10% आरक्षणाचा कुठलाच मराठ्याला फायदा झालेला नाही. ते आरक्षण नेमकं कसं आहे ह्याची कन्सेप्ट ते सांगायला तयार नाही, किंवा आरक्षण मराठ्यांसाठी काय त्याचा उपयोग झाला आहे हे ते सांगायला तयार नाही. आमची मागणी मनोज दादा जरांगे पाटलाची एकच मागणी आहे, आम्ही कुणबी आहोत का नाही, आम्ही शेती करतो का नाही, आम्ही शेतकरी नाहीत का? मग शेती करतो. तुकाराम महाराजाचे जर अभंग पाहिले तुम्ही तर तुकाराम महाराजाच्या अभंगात सुद्धा त्यांनी मराठ्यांना कुणबीच म्हणून संबोधले आहे. नामदेव महाराजाचे अभंग जर पाहिले तर तुम्ही त्यात सुद्धा शेतकऱ्यांना कुणबी म्हणून संबोधलं आहे. मग आम्ही शेतकरी आहोत, मग शेतकरी आहोत तर आम्ही कुणबी नाहीत का? आमचा व्यवसाय काय? मूळ जातपासून, आमच्या बाप दादापासून किंवा छत्रपती शिवाजी महाराजाच्या त्याच्या अगोदरच्या शतकापासून जर पाहिलं तर पूर्ण मराठा समाज हा शेतीवर उदरनिर्वाह करणारा समाज आहे. आणि मग आम्हाला का तुम्ही कुणबी म्हणून किंवा आम्हाला आरक्षण दिलं जात नाही? किंवा कुणबी आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला कुणबीमध्ये समाविष्ट करून द्या. आणि आतापर्यंत जर पाहिलं तर मनोज दादा जरांगे पाटलाच्या आरक्षणामुळं आतापर्यंत तुम्ही जर पाहिलं तर कितीतरी लाख नोंदी सापडल्या, त्यातून कितीतरी लाख पोरं आज नोकऱ्याच्या उंबरठ्यावर आहेत. पण ते सुद्धा अडवण्यासाठी ह्या पेशव्यांनी नवीन चाल केली आणि ह्या पेशवाईच्या ह्या दरबाराने पेशव्यांनी ते अडवण्याचा प्रयत्न केला. ते मुलं सुद्धा आज आंतरवाली सराटीमध्ये येऊन चकरा मारत आहेत.
काल देवेंद्र फडणवीस काल बोलले, 1 लाख मराठा तरुणांना आम्ही रोजगार दिलाय, ते अण्णासाहेब सारखे
अण्णासाहेब मंडळातून त्यांनी जे सांगितलं की आम्ही रोजगार देतो 10 लाखाची फाईल केली. मी स्वतः गृहस्थ सामाजिक कार्यकर्ता आहे, चळवळीत काम करतो, पाटोदा तालुक्यामध्ये मी संभाजी ब्रिगेडचं काम केलेलं आहे, इथून मागे मी संघटित काम करतो. तर मी इथं मराठा समाजाच्या मुलाला 10 ते 15 मुलाला त्या बँकेमध्ये घेऊन गेलो. त्या बँकेमध्ये घेऊन गेलो तर आम्हाला एकाही मुलाची फाईल मंजूर झाली नाही.
पुरुष पण भरपूर म्हणजे आता या
हे फक्त जरांगे पाटलांची कृपा आहे. जे आता नोकरीला लागणारे आहेत आणि येणारी पिढी जी लागत आहे, कुणबी नोंदी आढळल्या, त्या कुणबी नोंदी आढळल्या म्हणून त्याचा फायदा आता ह्या जरांगे पाटलामुळं आज या मराठा समाजाला होत आहे, झाला आहे. आणि हा सुद्धा हा जो फायदा आहे हे जर नोकऱ्याला लागले आणि जर जरांगे पाटलाच्या मागे मराठा समाज जाऊ नये म्हणून यासाठी ह्यांनी अनेक षडयंत्र रचण्याचं काम, जसं तुम्ही ते सांगितलं कोणतं तरी प्रसाद लाड, आम्ही तर त्याला ओळखतच नाही, कोण प्रसाद लाड माहित नाही, कोण दरेकर या मराठा समाजाला माहितच नाही.
कळ लागली असेल दादा.
मराठा समाजाला फक्त एकच नाव माहिती आहे, मनोज दादा जरांगे पाटील. एवढं नाव सोडता कुठला लाड फेड हे कोण आहे हे आम्हाला काही माहित नाही.
लास्ट बोलतो मला आम्हाला छत्रपती शिवमणी मनोज जरांगे पाटील काही जरी बोलत असतील तरी मी त्यांना मनोज दादा म्हणतो.
ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जो प्रस्थापित मराठा होता त्यापैकी ह्या अवलादी दिसतात. माझा एक अंदाज त्या अवलादीमध्ये ह्या अवलादी असावा. आणि त्यांना पुन्हा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वावर ज्यावेळेस सामान्य माणसाचं स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, तीच या महाराष्ट्रामध्ये लहर पुन्हा दिसू लागली आहे आणि पुन्हा स्वराज्य येऊ लागलं आहे. पेशवाईचा अस्त होईल का काय ही भीती वाटल्यामुळं आज त्यांनी जसं औरंगजेब बादशाह इथं आलते तसंच तो अमित शहा काल येऊन इथं त्यांनी खूप मोठी गर्जना केली, पण त्यात एक साधा उल्लेख ही मनोजदादा जरांगे पाटलाच्या नावाचा त्यांनी केला नाही. म्हणजे तुम्ही जर तुमच्या मनात आमच्याबद्दल इतकी तुच्छता असेल, इतकी तुच्छता तुमच्या जर मराठा समाजाबद्दल तुमच्या मनात असेल तर ही जी तुमची भाजपा आहे ती महाराष्ट्राच्या हद्दपार केल्याशिवाय आम्ही ही राहणार नाही.
माझा एक प्रमुख प्रश्न तुम्हाला, जरांगे पाटलांना आता एक त्यांनी सुरुवात केली बदनामी करायची. आता दरेकरांनी खूप काही जे बोलला, राजकारणी भाषा खूप वापरली गेम. त्यानंतर आता ते काय प्रसाद लाड पण खूप बोलला, परंतु भविष्यात पण आता यांची सूर आणखी जास्त वाढणार, बदनामी करायची. आता यांचे तर वाढणार आहे, पण नंतर हे दुसरे पण सुरू होते, कोणते राष्ट्रवादी उद्धव सुरू होते. परंतु मला एक सांगा, याच्यामुळे म्हणजे प्रसाद लाड दरेकर जरांगे पाटलाच्या डोक्यात एक गेले राजकारण ते आम्ही उतरावं जरांगे पाटील इमोशनल करता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून लोकांची भावनिक हे करता आणि राजकारण आता करू राहिले, तर यामुळं मराठा समाज काही जसं काही खूप पडत आहे.
आता मुळात हे तुम्ही सोशल मीडियावर जो आहे पत्रकार आहात, हे तुमच्या मुद्दा एक लक्षात यायला तयार नाही. हे जे तुम्ही प्रसाद लाड, दरेकर हे आमदारकीचे खुळखुळे ह्यांच्या हातात दिले आणि हे बँड पुढे जसे खुळखुळे वाजवण्यासारखे असतात, ते खुळखुळे वाजवण्याचं त्यांचं काम आहे. त्या खुळखुळ्याला आम्ही भीक घालत नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गरजवंत गोरगरिबातला मराठा, त्यामुळे आम्हाला त्यांची भीती नाही. आम्ही पेशव्यावर वार करतो. आमचा लढा त्या फडणवीस बरोबर आहे. मुख्यमंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेस मराठा आरक्षणाला त्यांनी रोखलं. आताही त्यांनी कोर्टात देण्याचं नाटक करायचं नाटक केलं आणि कोर्टात ते 10% सुद्धा आरक्षण रोखण्याचं याच्या विरुद्ध त्यांनी कॅवेट दाखल केली. असे असे अनेक त्याचे पुरावे आहेत. आणि हे फक्त हे खुळखुळेवाल्याचे नावं घेऊ नका. बँडचा मास्तर कोण आहे? त्या मास्तर संग आमचा लढा. त्या बँडचा मास्तर तो फडणवीस आहे, त्याच्याबरोबर आमचा लढा.
हे आता असं झालं की जे जर बॅट्समन राहतात ना, ठोके ठोके आता समोर आले, पण अष्टपैलू समोर यायला तयार नाही, ते एकदम शांत आहे.
तो अष्टपैलू जो आहे तो आम्हाला समोर आणायचा आहे आणि तो महाराष्ट्राच्या विचारापुढं किंवा महाराष्ट्र हा जो महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राला आतापर्यंत बसवणारा अष्टपैलू जो व्यक्तिमत्व आहे तो आम्हाला माहीत आहे. तो फक्त फडणवीस आहे, ते आमच्या लक्षात पुढे आलेलं आहे. कारण 105 आमदार त्यांनी निवडून आले तर त्यांनी सरकार आणण्यासाठी इतका आटापिटा या महाराष्ट्रातील सगळे तोडमोड किंवा या विचाराचा सगळा धूळधाण करून त्यांनी पुन्हा त्याचं सरकार आणण्यासाठी जो प्रयत्न केला, याच्यातूनच त्याची व्यक्तिमत्व किंवा त्यांचं कारण पेशवाई, पेशव्यांना छत्रपती शाहू महाराज जरी गादीवर होते तरी त्यांना ते पटत नव्हतं, तसेच प्रकार ह्या फडणवीसला पटत नाही. आणि ह्यांच्या मागे जी पेशवाई उभा आहे त्या पेशवाईला आता हद्दपार करण्याचं काम आम्ही मराठा समाज नक्कीच येणाऱ्या काळात करू.
शेवटचा प्रश्न, याच्या लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर पण फडणवीस बोलले आणि कालच्या ते अमित सिंह, अमित शहा सभा झाली पक्षवाले. फडणवीस बोलले की एक नरेटिव्ह पसरवला, तो म्हणजे संविधान बदलून टाकण्याचा व तो जो नरेटिव्ह मुळे आपला पराभव झाला, हे असं त्यांचं म्हणणं आहे. व आता जी लाडकी बहीण जी आम्ही आणली, जो 3% मतदानाचा फक्त फरक होता, त्या लाडकी बहीण मध्ये म्हणजे 2 लाख मतांचा तो जो नरेटिव्हचा जो प्रश्न होता संविधान बदलायचा, त्याच्यामध्ये आम्हाला पराभव झाला. तर लाडकी बहीण योजना आम्ही आणल्यामुळे ते 2 लाख सुद्धा आपण बद्दल कॅप्चर केले.
आज आज त्यांनी जो
व आपण 100% आपण पराभव मराठी आपला आता सत्ता आपली.
आज जो त्यांनी नरेटिव्ह बद्दल त्यांनी जी चर्चा केली, त्यांनी पहिला मुद्दा तुम्ही विचारला संविधान, संविधान बदलण्यासाठी जो नरेटिव्ह बदलला,
मेन पराभवाचं कारण काय?
सॉरी, संविधान जे असेल, संविधानाचा मुद्दा त्यांनी उचलला आणि काल त्यांच्या याच्यात सांगितलं त्याशिवाय संविधानाचा मुद्दा आपल्यासाठी हे झाला. तर मी त्यांना उत्तर देऊ इच्छितो, संविधान जर तुम्हाला बदलायचं नव्हतं तर आतापर्यंत जी संविधान आहे हे देशाचं सर्वोच्च उत्तम पुस्तक आहे, कारण या देशामधल्या सगळ्या सांस्कृतिक जातीला बांधून ठेवण्याचं काम जर कुणी केलं असेल किंवा समता बंधुत्व जे दिलं असेल ते संविधानाने.
एकात्मता.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 140 कलम मध्ये असेल त्यावेळेसच या मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचा त्यांनी ते कलम टाकलेलं होतं. त्याच्यानंतर 141 कलम त्यांनी दलितासाठी त्यांचा जो आहे म्हणजे त्यांचं आरक्षण आहे ते नंतर टाकले, पण अगोदर या समाजाचा विचार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आम्ही विचाराची माणसं आहोत आणि जे संविधान त्यांनी लिहिलंय, जर तुम्ही म्हणता की संविधान बदलण्याचा तुमचा निरेटिव्ह नाही, तर मग दिल्लीमध्ये तुमच्या चेल्या चपाट्यांनी संविधान जाळलं त्यावेळेस तुम्ही झोपले होते, त्यांना अटक का झाली नाही? जर संविधान जाळण्याचा जर कट रचत असतील, मग जर त्या काही त्यांच्या चेल्या चपाट्याला संविधान मान्य नाही आणि आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर भाजपचे सरकार असतील, भाजपचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी वेळोवेळी लाईव्ह तुमच्या टीव्ही नुसार अजून तुम्ही त्याचे रेकॉर्ड काढून बघा, त्यांनी सांगितलं की आम्ही संविधान बदलण्यासाठीच आपल्याला 400 खासदार निवडून आणायचे. हा निगेटिव्ह कसा? मग त्यावेळेस तुम्ही संविधान जाळलं त्यावेळेस तुम्ही रस्त्यावर का नाही आले? आम्ही त्यावेळेस वेळोवेळी रस्त्यावर येऊन सांगितलं की संविधान जाळलं म्हणजे यांना संविधान मान्य नाही आणि पुन्हा मनुस्मृती आणून पूर्ण हा मराठा समाजच नव्हे तर पूर्ण देश यांना गुलामीच्या खाईत न्यायचा आहे, त्याच्यासाठी चाललेला हा प्रयत्न आहे.
दादा 2 मिनिट. आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्हाला काही सगळे सोयऱ्यांचा कायदा नाही अशी गिरीश महाजन बोलताय, सगळे सोयऱ्याचा कायदा टिकला तरी पण आम्ही करतोय, प्रयत्न करतोय, त्याच्यावर चाललंय. काय वाटतं यावर आपलं स्वतंत्र मत? त्यांच्या बोलण्यात सत्य नाही.
अजिबात नाही त्याच्यामध्ये. त्याच्या बोलण्यात अजिबात सत्य नाही. कारण का दादाने जे काढले, दादाची एक टीम होती सगळी, जी मुंबईला जे दादाचा जो मोर्चा निघाला होता त्या मार्केटमध्ये खूप असे मराठा समाजाचे मोठे मोठे वकील येऊन सगळ्यांनी असं कार्य केले की काय झाला पाहिजे. त्या एका वचनावर तिथंच माघारी घेतली. आम्ही स्वतः तिथे साक्षीदार आहोत. आम्ही त्या मुंबईच्या मोर्चामध्ये गेलो होतो. तिथं आम्ही सगळे साक्षीदार होतो. त्या सगळे सगळे पारित झाला म्हणून आम्हाला दादाला दिली पत्र आणि असं फसवलं. त्याच्यामुळे इथपर्यंत हे आली. आज आमची विनंती आहे दादाला, उपोषण करू नका दादा, तुम्ही आदेश द्या. आम्ही नांदेडहून आलो. आज आमच्यासोबत चार गाड्या आल्या नांदेड जिल्ह्यात. आम्ही फक्त दादाचा आदेश घ्यायला आलो. काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? अजून एक दोन दिवस दादांना जर आदेश नाही दिला तर आम्ही नांदेड जिल्हा तर आमचा 100% बंद होणार म्हणजे होणार. हे सगळं असं मनाची पक्की केली आहे. आणि लाडकी बहिणीचा काही तिथे.